दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेरमधील प्रथितयश उद्योजक आणि स्वदेश उद्योग समूहाचे संचालक बाळासाहेब देशमाने यांनी स्वदेश उद्योग समूह, स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्था, स्वदेश युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं तिसऱ्या श्रावणी सोमवारी स्वर्गीय भास्करराव गणपतराव देशमाने, चुलते स्वर्गीय हौशीराम गणपतराव देशमाने यांच्या स्मरणार्थ शिवभक्तांसाठी खिचडी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. श्री क्षेत्र रामेश्वर देवस्थान धांदरफळ बुद्रुक इथं भाविकांसाठी खिचडी वाटली गेली. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, गटविकास अधिकारी प्रवीण रासने, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रामहरी कातोरे, सरपंच उज्ज्वला देशमाने, संगीता देशमाने, सुनीता कासार यांच्या हस्ते श्री रामेश्वर महादेवाला अभिषेक केला गेला. तर प्रतिथयश उद्योजक बाळासाहेब देशमाने, महावितरणचे अधिकारी पाटील, इंजिनियर सोनवणे, सुनील देशमुख, विजय कोल्हे, नवनाथ देशमाने, डॉक्टर संजय थोरात, वासुदेव वाघचौरे, मोहन देशमाने, सचिन देशमाने, दत्ता कासार, अनिल देशमुख आदींसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी सरपंच उज्ज्वला देशमाने यांनी या कार्यक्रमाविषयी माहिती दिली, तर दत्ता कासार यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. स्वदेश उद्योग समूहाच्या वतीनं दरवर्षी श्रावण मासानिमित्तानं चालणाऱ्या या उपक्रमाला सर्वच मान्यवरांनी शुभेच्छा दिल्यात.
आज आमच्या गावातील धांदरफळ बुद्रुक येथे धौम्य ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या धौम्य नगरीत आमच्या रामेश्वर येथे आज अ, तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त अ, खूपच सकाळपासून पहाटे चार वाजल्यापासून भाविकांची खूप गर्दी असते. दर्शनासाठी सर्व लांबून येत असतात आणि अ, आता आम्ही सात वाजल्यापासून इथे खिचडी वाटपाचा कार्यक्रम पण ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही इतर सोमवारी पण श्रावण महिन्यातील सोमवारी, पहिल्या सोमवारी, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या कंटिन्यू इथे गर्दी असते आणि अ, इथे खिचडीची वाटप पण ज्या पद्धतीने भाविकांना वाटेल त्या पद्धतीने कोणी अ, केळी असेल, कोणी खिचडी असेल, कोणी अ, राजगिरा लाडू असतील, असे उपवासाचे पदार्थ अ, प्रसाद म्हणून वाटतात आणि इथे अनेक भाविक भक्त येऊन भेट देतात. आमचं रामेश्वर हे खूप अ, अ, देवस्थान प्रसिद्ध झालेलं आहे आणि रामेश्वरच्या अ, येथे रामेश्वर येथे अ, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या अ, नेतृत्वाखाली आम्हाला जवळजवळ अकरा कोटी रुपये लाभ झालेला आहे. त्या पद्धतीने आम्ही इथे अ, काम अ, चालू आहे. सर्व काम सगळ्या भागामध्ये अ, विकास काम चालू आहे. त्यांचे मी खूप खूप आभार मानते. आमच्या गावच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांच्या वतीने त्यांचे खूप आभार मानते.
आज श्री क्षेत्र रामेश्वर इथे होत असलेल्या तिसऱ्या अ, श्रावणी सोमवारसाठी अ, इथे अभिषेक अ, घालण्यासाठी आम्हाला सर्वांना बोलवलं, त्याबद्दल मी अ, रामेश्वर कमिटीचे आणि सर्वांचे खूप खूप आभार मानते. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आज अ, आमच्या सर्व महिलांच्या हस्ते अ, आज अभिषेक झालेला आहे. अ, खूप खूप आनंद आणि खूप ऊर्जा घेऊन आज आम्ही इथून जात आहोत. पुढे कामासाठी आपल्या सर्वांना ही ऊर्जा जी आहे ती अ, कामी येणार आहे. आपण अ, श्रावण महिन्यामध्ये अतिशय पवित्र असा हा महिना असतो आणि तिसरा सोमवार म्हटलं तर सर्वात पवित्र दिवस अ, हा मानला जातो. आपल्या सगळ्या अ, रामेश्वर, खांडेश्वर, निझर्णेश्वर, बाळेश्वर सगळीकडे अ, खूप भाविक अ, येत असतात. आज रामेश्वर इथे अ, सकाळी पाच वाजल्यापासून गर्दी आहे आणि खिचडी वाटपाचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम सुद्धा देशमाने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथे होत आहे. खूप सुंदर वातावरणामध्ये आपलं अ, इथे अ, अतिशय पवित्र स्थान आपलं मानलं जातं. आपण प्रत्येक गोष्टीची सुरुवात जी आहे ती रामेश्वर, खांडेश्वर, निझर्णेश्वर, बाळेश्वर हे सर्वांचं म्हणजे शंकराचं दर्शन घेऊनच आपण सुरुवात करत असतो. मी अ, शंकराचरणी एवढंच प्रार्थना करते की आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, अ, समृद्धी येवो आणि आपल्या सर्वांना एकजूट आणि एक ताकद अ, मिळून आपल्याला पुढे न- जायचं आहे. खूप ऊर्जा आपल्या सर्वांना अ, शंकर अ, भगवान देव एवढंच अ, मी प्रार्थना करते. आणि
रामेश्वर तीर्थक्षेत्र हे आता अ, खूप सुंदर रीतीने आणि भव्य पद्धतीने विकसित होतात. अनेक विकास कामं या ठिकाणी चालू आहे. आत्ताच श्री बाळासाहेबजी देशमाने आणि आपल्या सरपंच ताई आणि सर्वांनी इथे सांगितलं. आता रामहरी कातोरे पण इथे आलेले आहेत. सर्वांनी इथे नमूद केलंच आहे की राज्याचे माजी महसूल मंत्री, आपल्या सर्वांचे नेते माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या माध्यमातून इथे जवळजवळ अकरा कोटीची कामं चालू आहेत. आम्ही पाहतो इथेच नव्हे तर खांडेश्वर इथे सुद्धा कोट्यावधी रुपयाची कामं चालू आहेत. तर ही सर्व जे काही निधी आहे तो अ, माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी अ, उपलब्ध झालेला आहे. आपली तीर्थस्थानं ही आपल्या श्रद्धेची ठिकाणं असतात, ती चांगली व्हावी, सुशोभित व्हावी, प्रसन्न व्हावी, तिथे येण्या जाण्याच्या सुविधा चांगल्या राहाव्यात या हेतूने खऱ्या अर्थाने ही तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रम या ठिकाणी बाळासाहेबजी थोरात साहेब मंत्री असताना तो घेतलेला आहे आणि तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवलेला आहे. आज रामेश्वर अ, चरणी मी हीच प्रार्थना करतो की आपल्या सर्व संगमनेरकरांचं सर्व आन आयुष्य हे आनंददायी जावो, सर्वांचे एकमेकांशी प्रेमाचे संबंध राहो. पावसाने बराच स्थान दिलाय, भंडारदरा धरण हे अद्याप भरलेलं नाही, तर लवकरच पाऊस पर्जन्य राजाची कृपा हो आणि चांगला पाऊस पडून धरणही भरो आणि सर्वांना, शेतकऱ्यांना विशेषतः आनंद मिळो, सुख मिळो, हीच प्रार्थना.
त्यांची कमिटी आणि डॉक्टर सुधीर तांबे, त्याचप्रमाणे डॉक्टर जयाताई थोरात, त्याचप्रमाणे कातोरे साहेब, सर्व उपस्थित असणाऱ्या सर्वांनी त्या ठिकाणी सुंदर अशी पूजा आमची घडवून आणली. त्याचप्रमाणे दत्ता कासार यांनी फार सुंदर पूजेचे अति उत्तम असे शब्द आमच्यासाठी वापरले की जणू काही एखादा म्हणजे आज परमेश्वराच्या तोंडातनच उद्गार हे बाहेर पडतायत, असं सुंदर असे शब्द आमच्यासाठी वापरले. खरं तर खूप सुंदर असा हा श्रावणी सोमवार असतो. लहानपणापासून सर्व आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये महादेवाची, शिवाची अनेक मंदिरं आहेत. कदाचित पाचशे पर्यंत मंदिरं आपल्या शिवाची आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये आहे. कारण आपला हा डोंगरी भाग आहे, अडीचशे डोंगर आहेत, दोनशे दऱ्या आहेत आणि अशा या डोंगरी सकल भागामध्ये अनेक मंदिरं ही आपली महादेवाची आहेत. निधनेश्वरचं मंदिर आहे, बाळेश्वरचं आहे, कपालेश्वरचं आहे, <clears throat> त्याचप्रमाणे धुपेश्वरचं आहे, दुधेश्वरचं आहे, आपल्या रामेश्वर आहे, त्याचप्रमाणे खांडेश्वर आहे. आता किती नावं घ्यावी, तितकी मंदिर, काशी विश्वेश्वर आहे, ओंकारेश्वर आहे, अमृतेश्वर आहे, इतकी मंदिरं, नर्मदेश्वर सुद्धा आहे, देशमाने साहेबांच्या वस्तीवर एक मंदिर आहे. अशी अनेक मंदिरं आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये आहे आणि त्याची पूजा अर्चा, त्याचं रोजचं धार्मिकता ही आपल्या तालुक्यामध्ये अधिक आहे. अशा या आजच्या धांदरफळच्या रामेश्वर मंदिरामध्ये आम्ही आलो, त्याचं दर्शन झालं. निश्चितपणे मी आपल्या सर्व महादेव, सर्व शिवांना विनंती करेल की भरपूर पाऊस पडू दे, सर्व सुख समृद्धी होऊ दे.
संगमनेर तालुक्यातील हजारो शिवभक्तांनी या खिचडी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.